नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज 27 सप्टेंबर 2025. पहिला व्हिडिओ तर मी पोस्ट केला आहे, पण म्हटलं आपल्याला एक छोटासा वापस मोसंबीची क्वालिटी काय आहे ती दाखवू म्हणून एक मिनटाभराचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करतो आहे. या तुम्हाला दाखवतो मी झाडांची क्वालिटी कशी आहे आणि तुम्ही नक्कीच मला कॉमेंट्समध्ये सांगा का मी अजून काय करायला पाहिजे. मल्चिंग पेपर प्रॉपर कसा लावलेला आहे, त्याच्यानंतर आतमधली जी जागा आहे, म्हणजे आता तर माती ओढल्यामुळे तण तर नाही आहे आणि तण आलं तरी आपण खुरप्याने काढून घेत जाऊ, खुरप्याने काढून घेऊ. आणि मी तर रोबोटच एक बनवतो आहे, त्याच्यामुळे ते शेतात रोवरच आहे, फक्त गवत कापायचं काम करू. आणि इथं आता याच्या पुढे कधीच ट्रॅक्टर मशागत म्हणून काहीच राहणार नाही. आणि ऑर्गेनिक असल्यामुळे आपली एकच इच्छा राहील का या वर्ष 2 वर्षात भविष्यात आपल्याला त्याच्यामध्ये नैसर्गिक पद्धतीनेच का होईना गांडूळ पाहिजे, कारण की शेतकऱ्याचा मित्र म्हटला म्हणजे गांडूळ. आणि रासायनिक जर आपण दिलं त्याला पेस्टिसाईड मारले तर तो नक्कीच मरतो आहे. जेव्हा शेतीचा कर्ब पण खूप कमी झालेला आहे, म्हणजे मृतमध्ये जमीन चालली गेलेली आहे. आपल्याला आता जमिनीचा कर्बच वाढवायचा हा मेन उद्दिष्ट आहे. त्या अनुषंगानेच आपण या पद्धतीने ऑर्गेनिकमध्येच जातो आहे. आणि तुम्ही नक्कीच पाहावं, जुलैची झाडांची लागवड आहे आणि या 2 दिवसानंतर या शेतामध्ये आपल्याला टरबूज लागवड करायची आहे. असंही मी रोजचा व्हिडिओ तो तुम्हाला सेंड करणारच आहे यूट्यूबवर, आपल्या चॅनलवर सुमन फार्मवर नक्कीच आपण जे शेताचं नाव ठेवलं आहे सुमन फार्म, याच माध्यमातून तुम्हाला मी व्हिडिओ टाकत राहील. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.